न्यूज मार्च आम्ही स्थगित केला कारण की आमच्या ज्या मागण्या होत्या त्यामध्ये पोलीस अधिकारी एक दोन पोलीस अधिकारी आणि तीन कर्मचारी यांचं निलंबन झालेलं आहे की आमची मागणी होती की हे जे दोषी पोलिसवाले ती चौकशी होईपर्यंत निलंबित झाले पाहिजे सर्विसवर राहिले नाही पाहिजे त्यानंतर आमच्या ज्या मुलांवर गुन्हे दाखल आहेत जे शिक्षण घेणारे मुलं आहेत ज्यांना नोकरी लागणारे ज्यांचा काही दोष नाही या घटनेशी काही संबंध नाही अशा मुलांवर जे गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे मागे घ्यावेत तसा आम्हाला शिष्टमंडळ जे आलं एस पी साहेब आलते आणि त्यांनी आम्हाला सांगितले की दहा दिवसात आम्ही चार्जशीट बनवून हे सगळ्या मुलांचे नाव आम्ही त्याच्यातून काढणार आहोत दुसरा मुद्दा शिकलकऱ्यावर ज्यांनी आमच्या मुलांवर लाठीचार्ज केला त्याच्यावर अॅट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत गुन्हा गुन्हा दाखल करावा ही आमची मागणी होती ती सुद्धा मागणी पूर्ण झालेली आहे आणि त्यांनी तो गुन्हा दाखल केलेला आहे बाकीच्या ज्या मागण्या आहेत नोकरी संदर्भात आणि पुनर्वसन संदर्भात त्या मागणीचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत आणि ते तुम्हाला आम्ही ती नोकरी मिळवून देऊ असं आश्वासन आम्हाला मेघना बोर्डीकर ज्या परभणीच्या पालकमंत्री आहेत त्यांनी आम्हाला दिलेला आहे आणि बाकीच्या मागण्यांसाठी आम्ही त्यांना टाइम दिलाय की न्यायालयीन चौकशी झालो आहे सोमनाथच्या मारेकऱ्यांवर कुणाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी त्यांनी आम्हाला थोडा टाईम मागितला आहे न्यायालयीन चौकशी होणार आहे आणि आमचा जो लाँग मार्च आहे हा थांबलेला आहे संपला नाही एक महिन्याच्या आत ह्या पूर्ण बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण नाही झाल्या तर नाशिक पासून आम्ही हा लाँग मार्च पुन्हा मुंबईकडे घेऊन जाणार आहोत आमचं शिष्टमंडळ आमच्याशी बोलायला येऊ लागलं प्रशासनाचं पण ते आमची जी मागण्या होत्या त्या पूर्ण करायच्या दृष्टीनं येत नव्हतं ते बदली करायचं म्हणत होते जे पोलीसवाल्यांच आम्ही औरंगाबादच्या समोर वेंचूर या ठिकाणी जाईपर्यंत ते पोलीसवाल्यांच निलंबन करण्यास तयार नव्हते मग चिंचूर बसून जोसा आमचा मॉप वाढत गेला आणि जो, जो प्रशासनावर प्रेशर आलं त्यानंतर हे वर दो आले दोन तीन वर आले तीनहून चार वर आले आणि नाशिक या ठिकाणी पाच जण सस्पेंड झाले आणि नाशिक या ठिकाणीच ह्या गोष्टी मान्य झाल्या त्यातून फक्त जाता जाता फक्त चर्चा चालू होती मागण्या पूर्ण होत नव्हती धस जे बोलले ते पूर्णपणे चुकीचं बोलले त्या गोष्टीचा आम्ही सुद्धा लॉंग मार्च तर्फे निषेध करतो आम्हाला माहीत नव्हतं ते असं काही बोलतील म्हणून ते जे बोलले ते चुकीचं आहे कोणताही पोलीसवाल्याला लाँग मार्च माफ करणार नाही लॉंग मार्च जी टीम आहे ते आम्ही ह्या मोर्चाच काढला होता की या दोषी पोलिसवाल्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे यांना सर्व्हिसमधून काढलं पाहिजे यांना निलंबित यांच्यावर निलंबन झालं पाहिजे हीच मागणी आमची होती दोषी पोलीसवाले वाचले नाही पाहिजे पण त्यांनी जे बोलले ते चुकीचं बोलले कोणत्याही पोलीसवाल्याला माफ करण्यात येणार नाही जे दोषी पोलीसवाले आहेत त्यांना जोपर्यंत सजा होणार नाही ते रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस आणि गुन्हे दाखल होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही जे नुकसान झालंय त्या दिवशीच्या आंदोलनामध्ये त्याच्यामध्ये काही जण आमचे नव्हतेच जे आले होते जे दुकान फोडाफोडीच करू लागले त्यातले बरेच जण तोंडाला मास्क लावून माकड टोप्या मा घालून आलेले होते आणि ज्या ते सगळं व्हिडिओमध्ये निष्पन्न होणार आहे कोणत्याही व्यापाराचं नुकसान भीम सैनिकांनी केलेलं नाही याचे व्हिडिओ सुद्धा आहेत आणि ते तपासावे कोणता कोण तरुण कुठला आहे हे आम्हाला माहित नाही कारण आम्ही आमच्या तरुणांना ओळखतो आम्ही जर त्यांना सांगितलं काठी हातात देत वापस देते फोडाफोडीच करणारे आम्ही भीमसैनिक नाहीत त्यामुळे आम याचा आमचा काही संबंध नाही फोडाफोडीशी त्याच्या स्थितीला करण्याचा प्रयत्न की सूर्यवंशी सूर्यवंशी हा माझा सुद्धा भाऊ आहे त्याचे सोमनाथचे जरी भाऊ मोर्चामध्ये नसले तरी मी त्याचा मोठा भाऊ म्हणून हा मोर्चा घेऊन जातो त्याच्यासाठी परिवारासाठी आम्ही काढला होता आणि कोणी काही किती प्रयत्न केला जरी आम ते आमच्या मोर्चामध्ये नाही आले तरी त्याचा काही फरक आम्हाला पडणार नाही शेवटी ती माझी फॅमिली ती फॅमिली सुद्धा माझीच फॅमिली आहे आणि त्यांना न्याय मिळून न्यायचं काम मी करत कोणी येऊ दिलं नाही त्यांनी आरोप की दोषी पोलिसांच्या शंभर टक्के सत्यता त्यांचे वाले जे आहेत जे दोषी त्यांचे अनेक जण आमच्याकडे आले आणि आमच्याशी बोलले आमच्याशी बोलले आमच्यासोबत जे सहकार्य त्यांच्याशी बोलले तेव्हा असं असं तुम्ही घ्या आणि हे आंदोलन थांबवा सत्यता आहे